तू राजा आसमानीच बळ धावली, तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू.
राम राम मंडळी, गुड मॉर्निंग, सुप्रभात. सर्वांचं मनापासून स्वागत करतो Rupeshraje Balgude ब्लॉगच्या एक नवीन चॅनलच्या एक नवीन व्हिडिओ. तर खतरनाक पाऊस चालू झाला रात्रभर पाऊस, कारण पावसाने एकदम खतरनाक पावसाने सुरुवात केली. तर म्हणलं आज व्यायाम करायचा व्हावं, तर कशाचं काय पावसाने सुरुवात केली. तर आपल्याला पंच्याहत्तर दिवसाचं चॅलेंज घ्यायचं आहे मित्रांनो, सेवन्टी फाय हार्ड चॅलेंज. ते पण चालू करायचं होतं, पण काय पावसाने सुरुवात केली. म्हणलं सोमवारपासून सुरुवात केली, पण सोमवार कधी उगवत नाही. म्हणलं उद्या करावं, तर उद्या पण उगवत नाही. तर आता पावसाने सुरुवात केली, बघूया. तर आता आपण होतो टेरेसवरती, टेरेसवरचा व्ह्यू बघू शकता आणि त्यात पाऊस इतका रात्रभर जॅम झाला तर दाखवतोच. तर मित्रांनो पाऊस एकदम खतरनाक चालू आहे झालाय, रात्रभर पाऊस चालू आहे, रात्रभर एकदम खतरनाक पाऊस चालू आहे. मस्तपैकी चहा पिऊ, चहा पित पित आपल्या पावसाचा आनंद घेऊ, कारण रात्रभर पाऊस पडतो. मित्रांनो आता मस्तपैकी आपण आता जेवण करूया. सकाळचं एकदम आपलं जेवण असते, डायरेक्ट दु
काय जेवण केलं का कधी?
दुपारचं जेवण नसते, संध्याकाळचं नाही, एक टाईम आपण जेवतो फक्त सकाळी. सध्या आपलं पोटाचं पोट कमी करण्यासाठी, त्यामुळे एकच टाईम जेवायचं चाललंय. तर आपले मिनी ब्लॉग्स, डेली ब्लॉग्स, मोठे ब्लॉग्स सर्व अपलोड होतात डेलीच्या डेली, प्रयत्न चालू आहे. होया काय होत आहे.
कुठं टाकणार?
तर इथे साक्षी बसली या व्हिडिओ होती. रात तुझसे बता दूंगा सनम. तर मित्रांनो आजचा वर्कआउट कंप्लीट झालेला आहे. बस हा तेवढाच आमचा मम्मी जरा.
ठोकलं तिने बघ, तोडलं तिने.
तर आता आपण चाललोय डबे द्यायला, तर डबे देऊ.
राम राम मंडळी, तर आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो Rupeshraje Balgude सरकार या नवीन यूट्यूब चॅनलच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आज पाऊस चालू आहे, तर आज पालखी देहूमधनं निघाला आहे. तर आज पाऊस काल निघाली संत तुकाराम महाराजांची, आज आहे ज्ञानेश्वर महाराजांची पाऊस पालखी आज पुण्यात पोहोचणार आहे. तर आपण आज संध्याकाळी किंवा उद्या दर्शन घ्यायला जाणार आहे. तर मस्तपैकी पालखी कशी असते महाराष्ट्राची संप्रदाय, वारकरी संप्रदाय, त्याचे पण आपण तुम्हाला मस्तपैकी एक्सप्लोअर करणार आहे. एकदम खतरनाक प्रयत्न चालू आहेत, बघूया. तर आता इथून पुढं एक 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 चालूच आहे. तर तर आजच्या ब्लॉगला सुरुवात करतो. तर पुढं पुढं बघा काय होतं आहे आजच्या दिवसभरात माझ्यासोबत. तर चला आता जायचं आहे आपल्याला डबे द्यायला. तर डबे घेऊ, डबे भरलेले, तर डबे द्यायला जाऊया.